अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये सध्या निवडणुकीचे वारे जोमात आहेत. सध्या थंडीचा जरी वातावरण असला तरी राजकारण या ठिकाणी तापलेलं आहे. अ, प्रत्येक या ठिकाणी असलेला उमेदवार हा अ, आपल्याला कसे मत मिळेल याच्यासाठी लागलेला आहे. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील प्रहार जनशक्ती अ, चे उमेदवार अ, सुगत चंद्रिकापुरे, डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल आपण, अ, आज दिवसभर फिरले, प्रचार दौरा कुठून कुठपर्यंत अ, गेला, काय सांगाल?
आज आम्ही इटखेडा जिल्हा परिषद सर्कल पूर्ण कंप्लीट केला आणि तिथला प्रत्येक गाव, प्रत्येक बूथपर्यंत आज आम्ही तिथे पोहोचलो आणि फार उत्तुंग प्रतिसाद जनतेचा आहे, लोकांचा सुद्धा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि निश्चित रूपाने या महाराष्ट्रातल्या होत असलेल्या गढूळ वातावरणाला, राजकारणाच्या आणि जिल्ह्यातील बेकार वातावरणाला उत्तर देण्यासाठी अर्जुनी मोरगाव विधानसभाची जी जनता आहे, जे मतदार बंधू भगिनी आहेत, ते आतुरतेने वीस तारखेची वाट बघतायत.
नक्कीच आज भगवान बिरसा मुंडा यांचा अ, कार्यक्रमाचे आयोजन अनेक ठिकाणी करण्यात आलं होतं. काय कार्यक्रम होता, कुठे कुठे कार्यक्रम आपण अटेंड केला आज?
आज मी सर्वात पहिले खूप मोठी रॅली बाराबाटीला जी होती ती भगवान बिरसा मुंडांची ती रॅली अटेंड केली. फारच अविस्मरणीय असा अनुभव तो होता. हजारो लोक आदिवासी समाजाचे तिथे आणि जमा झाले होते. लोकनृत्य आणि बिरसा मुंडांची झाकी तिथे होती. फार सुंदर असा अनुभव होता. आणि त्याच्यानंतर मग आम्ही माहूरकुडाला सुद्धा आमचे भलावी साहेब जे आहेत, गोंडवाना गणतंत्र पार्टीचे राष्ट्रीय नेते आणि प्रवक्ते, ते सुद्धा तिथे होते. तर असे छोटेखानी पारे कार्यक्रम सर्व विधानसभा क्षेत्रामध्ये आज बिरसा मुंडांचे होते आणि जेवढे आम्हाला जमले तेवढे कार्यक्रम आम्ही अटेंड केले.
आज अ, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा आम्ही सुद्धा दौरा केला आणि अ, दौरा दरम्यान अ, आमदार दिलीप बनसोड, माजी आमदार दिलीप बनसोड अ, जी यांची अ, सुद्धा आम्ही या ठिकाणी अ, मुलाखत घेतली. त्यांचं म्हणणं आहे की आमदार मनोहर चंद्रिकापुरे हे फेलवर अ, फेलवर आमदार होते, त्याच्यामुळे त्यांना या ठिकाणी तिकीट अ, त्यांची कापली होती. काय सांगाल?
आमदार मनोहर चंद्रिकापुरे जर फेल्युअर आमदार होते तर त्याच्या पहिले प्रफुल्ल पटेलांनी दिलीप बनसोड यांची तिकीट कापली होती. तर मला वाटते की सर्वात मोठे फेल्युअर बनसोड काकाजी असतील बहुतेक, कारण फेल्युअर हा शब्द आमदार चंद्रिकापुरे साहेबांवर ह्याच्यासाठी सूट नाही करत, कारण की हे म बडोले साहेब किंवा बनसोड साहेब या दोघांनी मिळून आपल्या कार्यकाळात जेवढं काम केलं नसेल त्याच्या पाचपट काम हे आमदार मनोहर चंद्रिकापुरे साहेबांनी केलं. आणि राजकारणामध्ये काम करणारे लोक हे चालत नाही. एक पाळीव प्राण्यासारखे एखादे आमदार असले पक्षश्रेष्ठींना मला वाटतं ते चालतात.
नक्कीच या ठिकाणी त्यांनी बोलताना असा पण आरोप केला आहे, त्यांचा या ठिकाणी म्हणणं होतं की आमदार मनोहर चंद्रिकापुरे असतील किंवा माजी मंत्री राजकुमार बडोले या दोन्ही आमदारांनी या भागाचा विकास केला नाही.
बघा, जे राजकुमार बडोले आहेत त्यांचा कार्यकाळ तर पूर्ण जनतेने बघितलेलंच आहे, पाच वर्ष आमदार म्हणून आणि पाच वर्ष मंत्री म्हणून. आणि माझ्या वडिलांचा जो कार्यकाळ आहे तिथे जवळपास दोन हजार ते सव्वा दोन हजार कोटींची विकास कामं, मग ती जलसंधारण असो, कृषी असो, आदिवासी विकास विभाग असो, सामाजिक न्याय विभाग असो, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असो, आरोग्य विभाग असो, या क्षेत्रामध्ये दोन सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल जे मोठ्या मोठ्या लोकांना जमलं नाही ते माझ्या वडिलांनी या त्यांच्या कार्यकाळामध्ये आणले. सोबतच त्यांनी सबस्टेशन्स खूप सारे इथे आणले आणि कृषी विभागात मोठ्या प्रमाणात त्यांनी काम केलेलं आहे, स्किल डेव्हलपमेंटच्या विभागात त्यांनी काम केलेलं आहे. तर आजच्या तारखेला महाराष्ट्र शासनाचा एकही असा विभाग उरला नाही जिथे आमदार मनोहर चंद्रिकापुरे साहेबांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला नाही.
नक्कीच त्याचबरोबर आम्ही राजकुमार बडोले साहेब यांचा सुद्धा एक प्रचार दौरा कव्हर केला. त्या ठिकाणी त्यांना आम्ही काही प्रश्न विचारले होते. त्यांचं म्हणणं आहे का येथील जे विरोधक आहेत ते फुसके बार आहेत. काय सांगाल, तुम्ही सुद्धा या ठिकाणी उमेदवार आहात आता आणि एक विरोधक तुम्ही आहात या ठिकाणी, फुसका बार त्यांचा म्हणणं आहे या ठिकाणी, काय सांगाल?
आम्ही फुसकेवार आहोत की कामाचे वार आहोत हे येणाऱ्या वीस तारखेला कळेल आणि तेवीस तारखेला कोण फुसका होते आणि कोण कामाचा निघतो हे जनता दाखवून देणार.
नक्कीच या ठिकाणी आपल्यासोबत होते अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे उमेदवार डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे आणि त्यांचा आज प्रचार दौरा त्यांनी सांगितलं कुठून कुठपर्यंत झाला. त्यांना आम्ही सुद्धा या ठिकाणी विचारलं की आमदार माजी आमदार दिलीप बनसोडजी यांनी जो आरोप केला होता त्याच्याबद्दल त्यांनी या ठिकाणी सांगितलं. त्याचबरोबर माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी सुद्धा जो आरोप केला होता त्याच्यावर सुद्धा त्यांनी प्रतिक्रिया दिली. येत्या तेवीस तारखेला विजय कुणाचा होते हे पाहण्यासारखे असेल, परंतु अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांचे दोन मोठे पक्ष आहेत हे आणि दोन आघाडे आहेत, सॉरी दोन मोठे आघाडे आहेत या ठिकाणी. आणि या दोन मोठ्या आघाड्यांचे जे काही नेते आहेत या ठिकाणी नानाभाऊ पटोले असतील किंवा दुसरीकडे प्रफुल्लभाई पटेल असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते असतील, या ठिकाणी जर सुगत चंद्रिकापुरे विजयी झाले तर या मोठ्या नेत्यांची या ठिकाणी नाचक्की होईल हे देखील पाहण्यासारखे असेल. Maharashtra Kesari news, Gondia.